मित्रांनो, Supreme Court of India अंतर्गत कनिष्ठ न्यायालय परिचर म्हणजेच स्वयंपाकाचे ज्ञान असणारे पदांच्या एकूण 80 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचे आहे. अर्ज 23 ऑगस्ट 2024 पासून सुरू होत आहे. तसेच अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती 12 सप्टेंबर 2024 अशी आहे. पदाचे नाव बघायचे झाल्यास कनिष्ठ न्यायालय परिचर म्हणजे स्वयंपाकाचे ज्ञान असणारा, ज्याला मान्यताप्राप्त संस्थेकडून स्वयंपाक किंवा पाककला या विषयातील किमान 1 वर्षाच्या पूर्णवेळ डिप्लोमा असणे अनिवार्य आहे. तर पदांची संख्या 80 जागा अशी आहे. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार मूळ जाहिरातीमध्ये दिलेली आहे. त्यासाठी वयोमर्यादा 18 ते 17 वर्षे, 27 वर्षे इतकी आहे. तर अर्ज ही ऑनलाईन पद्धतीने करायची आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख आजपासून म्हणजे 23 ऑगस्ट 2024 पासून सुरू करायची आहे आणि त्याची अंतिम तारीख 12 सप्टेंबर 2024 असे आहे. अधिकृत वेबसाईट बघायचे झाल्यास www.sci.gov.in या संकेतस्थळावर जाऊन आपण चौकशी करू शकता. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघायचे झाल्यास कनिष्ठ न्यायालय परिचर स्वयंपाकाचे ज्ञान असणाऱ्यांसाठी किमान दहावी उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. तसेच त्याला एका वर्षाचं मान्यताप्राप्त संस्थेकडून स्वयंपाक किंवा पाककला या विषयातील किमान 1 वर्षाचा पूर्णवेळ डिप्लोमा असणे अनिवार्य आहे. वेतन श्रेणी बघायचे झाल्यास 21,700 ते 46,210 प्रति महिना असं वेतन श्रेणी आहे. या भरतीकरिता अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. उमेदवारांनी अर्ज खालील दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर सादर करू शकतात. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचावे, जेणेकरून अर्ज 23 ऑगस्ट 2000 पासून सुरू होतील. अर्ज करण्याची शेवटची तारीख 12 सप्टेंबर आहे. अधिक माहितीकरिता कृपया डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली PDF जाहिरात वाचावी. धन्यवाद मित्रांनो. समाजकार्य अध्ययनाची सोशल स्टडीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.